नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण एक सिरीज सुरू केली आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामधील संपूर्ण तालुक्यांची यादी आपण बघणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ गोंदिया जिल्ह्यावर असणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण तहसीलांची नावे आज आपण बघणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे गोंदिया, जे जिल्हा मुख्यालय आहे आणि तहसील आहे. त्यानंतर आहे अर्जुनी मोरगाव, सदक अर्जुनी, तिरोडा, गोरेगाव, देवरी, आमगाव, सालेकसा. पुन्हा एकदा गोंदिया, अर्जुनी मोरगाव, सदक अर्जुनी, तिरोडा, गोरेगाव, देवरी, आमगाव, सालेकसा. मित्रांनो, हे गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण आठ तालुक्यांची नावे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.